अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पाणी नाही तर पाणी नाही तर
मतदान नाही. अग्रण धुळगावला पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अग्रण धुळगावला पाणी
मिळालंच पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
म्हैसाळ योजनेचे गेली चार महिने झालं आवर्तन चालू आहे, पण म्हैसाळ योजना जे कवठेमहांकाळ, मिरज व जत तालुक्यांच्यासाठी आहे, त्याच तालुक्यामधील कवठेमहांकाळच्या दुष्काळ असणाऱ्या फोंड्या माळावरती म्हणजे अग्रण धुळगाव अग्रणी नदीकाठी वसलेलं हे गाव, पण चार महिने झालं म्हैसाळ योजना चालू असताना देखील अग्रण धुळगावच्या बंधाऱ्यात एक थेंब पाणी नाही. पाण्याविना वंचित असणाऱ्या अग्रण धुळगावच्या सर्वांना मिळणाऱ्या पाण्याच्या आव्हानासाठी आज गावातील सर्व सन्माननीय मान्यवर सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पाणी हे आम्हाला हक्काचं आहे, ते मिळालंच पाहिजे. गांधीवादी सत्याच्या मार्गाने व सनदशीर व कोणत्याही पद्धतीचा दंगा न करता गावकरी या अग्रण धुळगावच्या बंधाऱ्यामध्ये पाण्यासाठी बसलेले आहेत. पाण्याविना आम्हाला मरण्यापेक्षा पाणी देऊन आम्हाला वाचवा असं आवाहन करण्यात येत आहे. अग्रणी नदीवरील बंधारे दोन दोनदा भरले गेले. अग्रण धुळगावच्या बाजू असणारे चारही बाजूंची गावं आज पाण्यानं भरलेली असताना अग्रण धुळगावचा हा बंधारा, गावठाण हद्दीमध्ये असणारा हा बंधारा, या बंधाऱ्यामध्ये प्यायच्या पाण्याची ग्रामपंचायतची पाणी पुरवठ्याची विहीर आहे, पण या विहिरीमध्ये देखील पाणी नसल्यामुळे गावाला प्यायच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी गेले कित्येक महिने झाले, दीड महिने झाले आम्ही आवाहन करतो आहे. वरती नदीच्या वरचा भाग हा दोन दोन तीन तीन वेळा भरला गेला, पण अग्रण धुळगावचे बंधारा क्रमांक एक, दोन व तीन यामध्ये पाणी आलेलं नसल्यामुळे ग्रामस्थ वेळोवेळी विनंती करून पत्रव्यवहार करून देखील थकले असल्यामुळे आता शेवटी सत्याच्या मार्गाने, न्यायाच्या मार्गाने हक्क मिळवण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अग्रण धुळगावला पाणी
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे, पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अग्रण धुळगावला पाणी
आलंच पाहिजे. अग्रण धुळगावला पाणी आलंच पाहिजे. अग्रण धुळगावला पाणी आलंच पाहिजे.